आमदार अमोल खताळ यांच्या विजयानं तालुक्यात परिवर्तन होऊ शकतं हा विश्वास विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं सर्वांना मिळाला. भविष्यात अशाच संघटितपणे आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत यश मिळवायचे असल्यानं त्या दृष्टीनं तयारी सुरू करा असा संदेश जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिला. जलसंपदा मंत्री पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर मंत्री विखे पाटील यांनी श्री क्षेत्र निर्झणेश्वर इथं येऊन दर्शन घेतलं. या निमित्तानं महायुतीचे पदाधिकारी आणि विखे समर्थक कार्यकर्त्यांनी स्वागत केलं. महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ आपण निर्झणेश्वराच्या इथूनच केला होता. परिवर्तनाची सुरुवात ही विधानसभा निवडणुकीपासून सुरू झाली आहे. तालुक्यातील जनतेनं महायुतीवर विश्वास ठेवून आमदार अमोल खताळ यांना ऐतिहासिक विजय मिळवून दिला. विधानसभेतील या विजयामुळे तालुक्यात परिवर्तन होऊ शकते हा विश्वास आपल्या सर्वांना मिळालाय असं स्पष्ट करून मंत्री विखे पाटील म्हणाले की भविष्यात आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही येणार आहेत. या निवडणुकातही आपल्याला तालुक्यात परिवर्तन घडवायचं आहे. विधानसभेच्या निवडणुकीप्रमाणेच संघटितपणे या निवडणुकीत यश मिळवायचं आहे, त्या दृष्टीनं तयारी सुरू करा असा संदेशही त्यांनी या निमित्तानं दिला. भाजपच्या नेत्यांनी आपल्याकडे आता जलसंपदा विभागाचा कार्यभार सोपवलाय. यापूर्वी निळवंडे धरणाचे पाणी जिरायती भागाला मिळवून देण्याचा प्रयत्न यशस्वी झाला, पण आता एवढ्यावरच आपल्याला थांबायचं नाही. या तालुक्यातील पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवून हा भाग दुष्काळमुक्त कसा होईल हाच आपला प्रयत्न असणार आहे असं सांगून नामदार विखे पाटील म्हणाले की गोदावरी आणि कृष्णा हे सर्वात मोठं खोरं आहे. या भागात येणारे सिंचनाचे प्रकल्प निर्धारित वेळेत मार्गी लावण्यासाठी आराखडा तयार करायचा आहे. तशा सूचनाही आपण विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या असून पश्चिम वाहिनी नद्यांचे पाणी गोदावरीच्या तुटीच्या खोऱ्यात वळवण्यात महत्वाकांक्षी प्रकल्प आपल्याचे ध्येय आपले असल्याचं त्यांनी सांगितलंय.
तयारी करा आणि या दृष्टीने सरकार म्हणून आम्ही काम करताना ज्या ज्या गोष्टी करणं शक्य आहे त्या आपण निश्चितपणे करण्याचा प्रयत्न करू. सुदैवाने आता कृषी मंत्री म्हणून माझे मित्र माणिकरावकडे खातं आले कोकणाकडे, आपल्या ग्रामीण विकास खातं जयकुमारजीकडेच आहे, ते आपल्याकडेच आहे थोडक्यात. त्यामुळे म्हणजे पंचवीस पंधरा आहे, ग्रामपंचायत संदर्भात लागणारा निधी आहे.
आमदार अमोल खताळ यांनी आपल्या भाषणात तालुक्याला सुजलाम सुफलाम करण्याचं भाग्य हे आमदार विखे पाटील यांना मिळालंय. यापूर्वीही निळवंडे धरणाचं पाणी मिळवून देऊन त्यांनी संगमनेर तालुक्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची भूमिका घेतली. भविष्यात आता त्यांच्याच मार्गदर्शनाखाली तालुक्याच्या विकासाची गंगा सुद्धा आपल्याला पुढे घेऊन जायची असल्याचं त्यांनी सांगितलंय. जलसंपदा मंत्री पदावर निवड झाल्याबद्दल नामदार विखे पाटील यांचा तसेच जिल्ह्यातील महायुतीच्या आमदारांचा नागरी सत्कार पाच जानेवारी रोजी संगमनेर तालुक्याच्या वतीनं आयोजित केला असल्याची माहिती आमदार अमोल खताळ यांनी दिली आहे.
माझे मित्र माणिकरावकडे.
राधाकृष्ण विखे पाटील साहेब निझर्णेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी आले होते.
साहेबांना नुकतीच आपल्याला जलसंपदा विभागाची जबाबदारी मिळाली आहे.
गाणे ना आहे आपलं
जे आपल्या संगमनेर तालुक्याचं गेल्या कित्येक वर्षापासून राजकारण आहे, ज्या पाण्यावर चाललं होतं, त्यांचा बंदोबस्त झाल्यानंतर योगायोगाने ते खातं आपल्या साहेबांकडे आल्यामुळं त्या संगमनेरात पाण्याबाबत जी पाण्याबाबत चाळीस वर्षापासून लोक म्हणतात पिढ्यानपिढ्या आमच्या संपल्या, पण ते भाग्यसुद्धा आपल्याला यापूर्वी निळवंड्याचं कालव्यांना पाणी देण्याचं भाग्यसुद्धा आपल्या नामदार साहेबांच्या विखे परिवाराच्या माध्यमातून लाभलं.
फोटो काढायचं सावधा चौदा होतो, मोठ्या पदावर होतो तुम्ही. मला भेटा नाही मी मी तर उद्या येईल आहे, उद्या मी मुंबईला होईल जाऊ व्यक्तीशी बोलून घ्या. आपलं नॉर्मल बिल्डिंग राहणार, रोज बाजूला राहणार.
आज सुद्धा विखे पाटलांकडूनच आपला संगमनेर तालुका सुजलम सुफलम होणार आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये साहेबांनी जसं सांगितलं त्या पद्धतीने आपल्याला येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये पुढे जायचं आहे.
व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, लोणी.
ग्रामीण विकास खातं जयकुमार.